जी ऑडी गाडी पूजा खेडकर वापरत होत्या त्या गाडीचा मूळ मालक कोण आहे या संदर्भातलं ट्विट सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी नुकतंच केलेलं आहे. विजय कुंभार माझ्यासोबत आहेत. सर, तुम्ही जे ट्विट केलं आहे त्यामध्ये ऑडीचा मूळ मालक नेमका कोण आहे?
काही दिवस ही गाडीचा नंबरही सापडत नव्हता आणि ती गाडी कुणाची या संदर्भामध्ये संदर्भ होता, परंतु याच गाडीवर पूजा खेडकर यांनी लाल दिवा लावला होता, त्यामुळे पोलिसही त्यांचा शोध घेत होते. आज पोलिसांचा खुलासा जो वर्तमानपत्रात आला आहे त्यानुसार ही थर्मोव्हेराटिक कंपनीची गाडी आहे असं पोलीस पोलिसांनी म्हटलेलं आहे. त्याच्यातून मग जर कंपन्यांचा शोध घेतला तर या थर्मोव्हेराटिकमध्ये एक डायरेक्टर होते, ते डायरेक्टर पूजाच्या आईबरोबर डिलिजन्स इन्फ्रा प्रोजेक्ट याच्यामध्ये डायरेक्टर आहे होते आणि त्या सब कंपनीमध्ये पूजासुद्धा डायरेक्टर होती. म्हणजे आणि आता स्पष्ट झालेलं आहे की ही गाडी यांच्याशी संबंधित आहे. आता ती गाडी गायब झाल्याचंही तुमच्या इथल्या सगळ्या घडामोडीवरून दिसतंय. जे लोक कंपन्या चालवतात, ज्या कंपन्याचे डायरेक्टर आहेत, शेकडो एकर प्रॉपर्टी आहे, ते नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळवतात. हा एक मोठा स्कॅम आहे, याची चौकशी झाली पाहिजे आणि सगळ्यावर कारवाई करण्यात आली पाहिजे. आत्तापर्यंत राज्य शासनाने कारवाईला सुरुवात करायला हवी होती, परंतु दुर्दैवाने अजून तसं काही चिन्ह तरी दिसत नाही आहे.
तर माध्यम म्हणून आम्ही जेव्हा या ठिकाणी आलो होतो तेव्हा गाडी आम्हाला बंगल्यामध्ये दिसलेली नाही आहे. याचा अर्थ गाडी कुठेतरी लपवण्यात आलेली असावी किंवा गाडी हलवण्यात आली असावी.
लपवण्यात आले.
पोलिसांकडनं जी कारवाई होणार होती त्याला कुठे व्यत्यय आला असावा किंवा त्यांना विलंब लागला असावा.
खरं तर काल पोलीस इथे होते, पोलीस आत जाणारी होते, पोलिसांनी दरवाजा ठोठवल्याचेही चित्रीकरण मी बघितलं. अशा स्थितीमध्ये पोलिसांनी जर त्यांना संशय होता की इथं गाडी आहे आणि जर ती व्यक्ती आत येऊ देत नाही, याचा अर्थ ती गुन्ह्याला पाठीशी घालायचा प्रयत्न करते, त्या पद्धतीने त्यांच्यावर गुन्हाही दाखल व्हायला पाहिजे होता आणि पोलिसांनी दरवाजा तोडून ती गाडी जप्त करायला हवी होती, परंतु तसं झालेलं दिसत नाही. याच्यामागे काय कारण हे आत्ता तरी सांगता येणं अवघड आहे.
दुसऱ्या बाजूला सर, पूजा खेडकर यांच्या मातोश्री मनोरमा खेडकर यांचा एक शेतकऱ्यांना धमकवल्याचा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्या देखील या संपूर्ण घडामोडींमध्ये कुठेतरी आता त्यांची देखील या एंट्री दिसायला लागली.
त्यांची देखील एंट्री आहे. ज्या पद्धतीने त्यांनी रिव्हॉल्वर दाखवल्याचे ब फुटेज येतं आहे ते पाहता सामान्य माणूस किती पिचला गेलेला आहे, या राजकीय प्रभावामुळे सामान्य माणसाला कसा न्याय मिळत नाही आणि त्याचा हक्क हिरावून घेतला तरी कसं त्याला गप्प बसावं लागतं, याचंच ते प्रतीक आहे. म्हणजे यांच्या घरामध्ये हे सरळ चालू होतं, सगळ्या गोष्टींचे मोडतोड करणं, कायदे मोडणं हे यांना काही नवीन आहे असं मला वाटत नाही. आत्तासुद्धा घरावरची ने नेमप्लेट बघितली तर नाव काढलेलं आहे. काय की काही नाही तर मग असं लपवाछपवी करायची गरज काय आहे?
शेवटचा प्रश्न सर, तुम्ही हा संपूर्ण प्रकार जो आहे तो बाहेर काढलात. गेल्या तीन दिवसांपासून ट्विटची मालिका तुमच्याकडनं सुरू आहे. माध्यमं म्हणून देखील आम्ही त्या संदर्भात अपडेट्स लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. तुमची वैयक्तिक मागणी साधारणपणे काय आहे? कारण आता या गोष्टीला तीन दिवस झालेत, नवीन नवीन खुलासे होऊ लागलेत.
वैयक्तिक मागणी माझं यांच्याशी काही वैर नाही, परंतु या निमित्ताने एक जे ते स्कॅम बाहेर आले, यांनी दुसऱ्या कुणातरी हक्क हिरावून घेतलाय त्या ब सर्टिफिकेटच्या माध्यमातून. हा काही लोकांवर अन्याय आहे. आणि तसेच भारतभरातून फोन येत आहेत की आमच्या इथे या सर्टिफिकेटचा घोटाळा चालला आहे. हे असं असेल तर मग रिझर्वेशन किंवा जे काही ब अपंगांसाठी जागा असतात, स्पोर्ट्सच्या जागा असतात, त्याला काही अर्थ उरत नाही. तुमच्याकडे पैसा असला की सगळ्यांचे हक्क तुम्ही हिरावून घेऊन जाऊ शकता, असा मेसेज याच्यातून जातोय. आणि तो जाऊ नये असं वाटत असेल तर दोन्ही केंद्र शासनाने आता काहीतरी सुरू केलं असं कळतंय, परंतु राज्य हे सर्टिफिकेट राज्यातून दिलं गेलेलं आहे. तहसीलदाराला धमकी, राज्यातल्या तहसीलदाराला धमकी दिली, त्याने रिटर्न कंप्लेंट केलेली आहे. मग त्यांच्यावर कारवाई करायला अडवलंय कुणी? ती कारवाई तातडीने झाली तर लोकांना काहीतरी सिस्टीम अस्तित्वात आहे असा विश्वास बसेल.
खूप खूप धन्यवाद सर. तर आपण बघू शकतो की पूजा खेडकर यांनी वापरलेल्या ऑडीच्या मूळ मालकासंदर्भात विजय कुंभार यांनी ट्विट केलेलं आहे. तर यापुढे पोलीस काय कारवाई करतात हे देखील आता पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.